कॅमेरा पण हलते माझा. और ये हमारे सचिन भाई. हा शांत स्वभावाचा साप आहे, पण सर्वात विषारी आहे तो. हा, बहुत जहरीला साप आहे.
सबसे जहरीला है बोलते. अभी उनको देख देख के डर चला गया ना, उनको देख देख के डर चला गया है. ऐसा सांप है, समझ में नहीं आता.
जर त्याला नको आलो पाण्यात येत होते.
येते ओके.
तर मित्रांनो, जो हा साप पाहताय तुम्ही, तो अतिशय विषारी साप आहे. मला पहिल्यांदा रेस्क्यू झाला या समुद्र ठिकाणी, आमच्या दिवेआगर समुद्र किनारपट्टीजवळ. मित्रांनो, इंग्लिशमध्ये येलो sea snake म्हणून याला ओळखला जातो. खूप रेअर स्पेशी आहे मित्रांनो आणि पहिल्यांदा मला रेस्क्यू झाले या ठिकाणी. तर आमचे सचिन आमचे खास मित्र आहेत, त्यांनी मला कॉल केला या ठिकाणी आणि त्यांच्यामुळे आज मला हा साप पाहायला भेटलं या ठिकाणी. पहिल्यांदा खूप विषारी साप आहे. शांत स्वभावाचा असतो, पण हा खूप विषारी साप आहे मित्रांनो. शक्यतो बाईट करत नाही, पण बाईट केल्यानंतर चान्सेस खूप कमी असतात आपल्याला जगण्याचे. वारा खूप चालू असल्यामुळे आवाज खूप कमी जास्त होत असेल मित्रांनो. पाठचा भाग पाहू शकता मित्रांनो की त्याचा पोट हा पिवळा असल्यामुळे पिवळ्या पोटाचा समुद्री साप म्हणून याला म्हटलं जातं. अतिशय विषारी हा साप आहे मित्रांनो. कमी लोकांना माहिती आहे या सापाबद्दल माहिती. हा नदी ठिकाणी पण आढळतो आणि समुद्री ठिकाणी पण आढळतो. इंडियामध्ये खूप साऱ्या snake रेस्क्युअरने हा साप पाहिला पण नसेल आणि रेस्क्यू केलाही नसेल. पाहू शकता तोंड कसा उघडतोय तो. तोंड बघा कसा ओपन करतोय तो.
तर मित्रांनो, समुद्री खुजा साप आपण अशा प्रकारेच आढळतो, पिवळा असतो, पण ही स्पेशी खूप थोडीशी वेगळी असते. पाहू शकता कलर त्याचा, पूर्ण शरीराच्या वरचा भाग हा पूर्ण काळपट आहे आणि खालचा साईड हा पिवळसर आहे. आणि शेपटीच्या पाठी तुम्ही पाहू शकता की सफेद आणि काळ्या कलरचा असे टिपके टिपके टाईपमध्ये अशी व्हाईट कलरची रेस गेले ओबडधोबड टाईपमध्ये. तुम्ही जवळून पाहू शकता मित्रांनो, खूप रेअर स्पेसी आहे. तर असा साप दिसल्यानंतर कोणी हात लावू नका, खास करून समुद्र ठिकाणी असलेल्या लोकांना एक विनंती आहे, कारण की असा साप चावल्यानंतर तुम्हाला शक्यतो तुमचा उपचार होणार नाही. तर हा खूप विषारी साप आहे, अतिविषारी, म्हणजे नागाच्या प्रजातीमध्ये, नागाच्या विष ज्या प्रजातीमध्ये आढळतात त्या विषामध्ये हे साप आढळतात. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो या सापाची माहिती. तर या सापाला पिवळ्या पोटाचा समुद्री साप असं म्हटलं जातो आणि इंग्लिशमध्ये येलो बिल snake म्हणून, sea snake म्हणून याला ओळखला जातो. अतिशय विषारी साप म्हणून याला ओळखला जातो. समुद्री सापाचा एक खासियत असते मित्रांनो, यांचे फँग्स म्हणजे जे दात असतात ते पुढच्या साईडला नसतात. नागासारखे वगैरे इतर वायपर फॅमिलीचे जसे साप असतात त्यांचे दात हे पुढे असतात, पण ह्या सापाचे दात हे पाठच्या साईडला असतात. त्यामुळे हे शक्यतो बाईट करायला हे लाजतात. खूप लाजाळू साप, खूप हार्मलेस साप असतात हे मित्रांनो, आणि कमी प्रमाणात हे साप आढळतात. तर ह्याच्यामध्ये पण इतर न्यूरोटॉक्सिन नावाचं वेनमच आढळतो, पण ह्याच्यामध्ये दोन न्यूरोटॉक्सिन नावाचे वेनम आढळतात मित्रांनो. एक आयसोटॉक्सिक हा वेनम ही ह्याच्यात आढळतो मित्रांनो. खूप विषारी घातक हा साप आहे मित्रांनो. तर अशा सापापासून खूप लांब राहा. जास्त प्रमाणात अशा सापांना तुम्ही हात लावायचा प्रयत्न करू नका. माझी एक विनंती आहे समुद्री ठिकाणी असलेले पर्यटक आणि इथले असलेले रहिवासी, तर असे जे साप आढळतात आपल्याकडे, तर अशा सापांपासून शक्यतो आपण न हात लावल्यासारखा टाळायचा प्रयत्न करा मित्रांनो, कारण की हे अतिविषारी सापामध्ये आढळतात. असं म्हटलं जातं की समुद्री साप नागापेक्षा 8 पटीने विषारी असतात.
तर अतिविषारी सापामध्ये आढळणारा हा एक स्पेसिस आहे. तर मला पण पहिल्यांदा आढळलाय मित्रांनो.
ऐसे बना
आतापर्यंत खूप सारे साप रेस्क्यू केले, पण असा साप रेस्क्यू करायला पहिल्यांदा आढळतोय. तर एक विनंती आहे की असे साप जर तुमच्या निदर्शनात आले तर त्यांना कृपया करून त्याला हात लावायचा प्रयत्न करू नका, कारण की हे खूप घातक असतात. एखाद्या वेळी जर तुम्हाला चावला तर तुम्हाला अँटीबायोटिक तुम्हाला चालणारच नाही, कारण की ह्या सापाचा विषच म्हणजे अँटीबायोटिक तयारच नाही. त्यामुळे समुद्री सापाला कोणीही हात लावायचा प्रयत्न करू नका.
हा विषारी आहे का?
हा खूप सारे तर या ठिकाणी आलेले दिवेआगरमध्ये पर्यटक पण आहेत मित्रांनो. तर खूप सारे पर्यटक या ठिकाणी येत असतात. तर ह्या सापाला कृपया करून एक विनंती आहे की कधी ह्याला हात लावायचा प्रयत्न करू नका.
विषारी.
खूप हार्मलेस असतो, खूप शांत असतो, तुम्हाला चावणारही नाही.
हा नागाचा प्रकार आहे का?
हालत नाही ते, हालत नाही ते. विषारी साप आहे. म्हणजे आपण जो आपण पाहतो ना की नाग, नागापेक्षा 8 पटीने विषारी साप असतात समुद्री साप.
नाही, आपण जास्त समजतो की किंग cobra लय विषारी किंवा घोणस लय विषारी, त्याच्यापेक्षा याला विष जास्त आहे का?
साहजिक समुद्री जेवढे साप आहेत ना जे विषारी, ते अति विषारी सापामध्ये आढळतात.
हा बघा
यांचे दात बाहेर नसतात, हे आतमध्ये असतात.
आपली तब्येत नाही
पाहू शकता कसं तोंड बाहेर काढतोय मित्रांनो. तर मित्रांनो आपण याला समुद्रामध्ये सोडायला जातोय, कारण की हा बाहेर राहणे खूप घातक आहे आपल्यासाठी. तर अशा सापांना आपण समुद्रामध्ये रिलीज करतोय. या दिवसामध्ये सोडतोय कारण की हा समुद्रातून बाहेर आलेला साप आहे. कसा आहे हे साप?
समुद्र में जाएगा.
अरे एकदम कडक आहे.
ना या ना
तर मित्रांनो आपण त्या सापाला रिलीज करतोय निहालच्या हस्ते. snake कॅचर पाहू शकता आमचा मित्रांनो, पाहू शकता आमची समुद्र किनारपट्टी दिवेआगर. आणि अशा परिसरात असे असे वेगवेगळे साप आढळतात आमच्याकडे. सोड पाण्यात, सोड सोड, बघू त्याचं जाईल.
तिथे पाणी नाहीये ना सध्या.
ढोंगा ढोंगा करतोय तो. सोड सोड सोड, जाईल तू पाण्यात, सोड.
थोडासा ऍक्टिव्ह झाला मित्रांनो तो.
नहीं भाई बता.
वो 2-3 दिन से बाहर होगा ना वो.
हाँ,
जाने दे उसको अंदर.
नहीं नहीं, ऐसे
पाहू शकता समुद्री साप कसे पोहणे करतात. जाते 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 जाते.
ये बराबर जाएगा.